माणसाला आहे ना नाद असावा बरं का, पण माणसाने नादिक नसावा. आणि माणूस काय एकदा नादिक झाला तर माणसाच्या जिंदगीत हे असंच होत असतं.
काय तुम्ही बाहेरच घातली असं डान्स बारवर जाऊन.
तर जय श्रीराम भावांनो, मी आहे Vikya-vlogger आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी आवरून मस्तपैकी ना रवी शेटच्या साईटवर चाललो होतो. रवी शेटच्या साईटवर गेलो आणि गेल्या गेल्या 16 mm ला येल मारित होता. आता आमच्या जिंदगीचे येल लागलेले तरी आम्ही येल मारतोय असा डायलॉग ऐकून रवी शेट खाता खाता हसत होता नाही का. वाजणार येल मारून झाली आणि घोड्यावर बसायचे दिवस आले, पण घोड्यावर बसायचं काय नशिबात नाही, त्याच्यामुळे घोड्या बनवून घेत होता. आणि आता घोड्या काय लागते ते कंस्ट्रक्शन वाल्यांना कळायला असा. एकदा कॉलम बांधायला घेतले, कॉलम बांधता बांधता मला लक्ष इकडे गेलं आणि यांच्याकडे पाहून मला डायरेक्ट माझ्या जोडीदारांची आठवण आली. कारण की माझे जोडीदार काही असे जे नुसते पोळावून हिंडत गावात, काय काम नसतं त्यांना. त्यांच्याकडे पाहून मला त्यांची आठवण झाली. नंतर इकडे आलो आणि मामा पलटी आणत होते. मामाला काय पलटी आणायला जमाना त्या. मामाला म्हणलं तुम्ही याच्या आधी काय करीत होते? मामा म्हणले माझ्याकडे वावर होते. म्हणलं वावर? मामा म्हणले गेले. म्हणलं मामा 100% वावर बारीत गेले, याच्यात काही विषय नाही. पण मामाला काय शेवटपर्यंत बारी कळून नाही दिली, त्याच्यामुळे मामाला तो डायलॉग टाकला होता. रवी शेटचे सगळे कॉलम बिलम बांधून घेतले होते आणि आवरून घरी निघलो होतो. पण संध्याकाळ झाली, पण काय ना बारीचा विषय मामाला कळून दिला नव्हता. आणि आता हे लोकेशन कुठं आलंय तेवढं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तो बारीचा विषय जर मामाला कळाला असता ना मला 100% चपला खावा लागल्या असत्या. दुसरा दिवस उगाच आला, डायरेक्ट साईटवर गेलो बनपिंपरीच्या, आणि बनपिंपरी साईटवर गेलो, गज गुतले ते. त्याच्यामुळे बाबा आहे ना डायरेक्ट वाजना दावा बांधित होते. बाबा म्हणलं पेक दावा बांधा तुम्ही, फराफर वडितो. गजा बिजा बाहेर ओढून काढले आणि पाऊस चालू झाला, चपला बिपला सगळा राडा. महेश शेट तिकडून वाजना दोन बट करीत होता. बाहेर ओढून झाले आणि आमचा नाना शेट बाहेर सरळ करीत होता नाही का. आणि आमचा नाना शेट एकदा भरती होता होता राहिलेला आहे, नाही तर नाना शेट जर भरती झाला असता ना, त्याचा फ्लॅट कुठं असता ते ऐका तुम्ही.
नाना फ्लॅट कुठं असता?
दुपारी फुल पाऊस झोपला होता, कारण पावसात आम्ही गज वडीत होतो आणि मग झाला ना राडा.
येता शेंगा नंतर खायना तर शेंगा चापत होई.
खरं तर विक्या ब्लॉगांनीच भले 150 किलो शेंगा खाल्ल्या होत्या, पण लुटीत लोकांच्या अंगावर होता आणि आमचा नाना बिचारा बाहेरच तोडीत होता. पण मी तिची मजा घेत होतो नाही का. कसं आहे, कामात अशी मजाक झाली पाहिजे. मोसम झालता मस्ताना, काहीच गरज नसताना सगळी चिडचिड करून टाकली होती पावसाने. दुपारपर्यंत अर्ध काम सोडून घरी निघायच्या तयारीत होतो, त्याच्यामुळे ना आवरून बिवरून घेतलं. म्हणलं जाऊन द्या पाहून द्या. 4-5 शेंगा उचलल्या आणि वाजनात मागं निघलो होतो, जेवण तेवण पाहू म्हणलं. मोकार मोसम झालता मस्ताना आणि काहीच गरज नसताना नाही का. मग काय भोंगा फाईटमध्ये गाणेबाजी चाललो होतो. हा नादच नाही करायचा विषय डायरेक्ट पंपात करून टाकला होता. मोसम होता मस्ताना आणि जिंदगी झेंडा असताना. मोसम तर लय भारी होता, पण काय त्याचा काय उपयोग नव्हता. त्याच्यामुळे गाणे ऐकत निवांत माहिती चाललो होतो. घरी आलो आणि ॲक्सेस काढली ह्या समृद्धीने आमच्या गावातल्या नादच नाही काय फिलिंग ढागात विषय होता. लय माझ्या इथे समृद्धीने असं हिंडायला आणि त्याच्यात ॲक्सेसवर पायावर पाय टाकून बसायला ह्या नादच नाही. इथं ब्लॉग पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.